काही क्रिमिनल विमिनल आहे, नाव शोधा, काढा, आणा, बोलवा, बसवा. त्यांना सांगा फालतूगिरी बंद करा. जे त्यांचे संध्याकाळीचे उद्यापासून मॅडम जे काही क्रिमिनल्स इथे आहे त्यांना संध्याकाळी इथे कट्ट्यावर बसवा. त्यांना सकाळी संध्याकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत बसून त्यांना काहीतरी मन परिवर्तन करत चला. नाही होत असतील तर सांगू वेगळा काय करायचे त्यांच्यासाठी, सगळ्यांसमोर सांगू शकत नाही. परंतु मी आपल्याला पोलीस दलांचे वतीने आश्वासन करतो, आमचे कर्मचारी अधिकारी पूर्ण जोरात काम करतील. अवैध धंद्याचे विषय असतील, आता चौकी सुरू झाली, चांगले लोकांना नक्कीच आधार मिळेल, वाईट लोकांना 100% अडचण येऊ शकतील, परंतु ते मुख्य धारा प्रवाहामध्ये आले तर नक्कीच त्यांना पण चांगलाच वाटणार आहे. ट्रॅफिक साहेब, फुलपगारे साहेब, या परिसरात पायी फिरत 4, 5, 10 कर्मचारी घ्या, पायी फिरा. कोणीतरी रस्त्यावर काय भंगार दिसते, आता मला आले होते भंगारचे बोला मोठा ढिगा दिसते कुठे, सांगा रस्त्यावर भंगार वंगारचे व्यवसाय नसते, बंद करा ते सगळे. एकदम रस्ता पण स्वच्छ पाहिजे. फालतू टपरी लावून लोक बसून तिथे 10-12 हे असते, टपरी अवैध आहे, काढा. एकदम परिसर सर्व दृष्टीने स्वच्छ करा. भाजी विक्रेता आहे त्यांना चांगला जगा, लोकांची जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधींचे संपर्क करा, चांगला जगा द्या जिथे ते त्यांचे व्यवसाय करतील. हे गोरगरिबाला अडचण होता कामा नये. परंतु ये भंगार वंगार और ये जो सिगरेट विगरेट और ये जो टपरी टुपरी इकडे तिकडे लावून सगळे एकदम क्लीन स्वच्छ करा साहेब. जे काही मुख्य रस्ता आहे वाहतूकचे पण समस्याचे निराकरण होईल. आणि जे जमलेले ठिकाण आहे चौहान मॅडम, जे जिथे बसून लोक टपोरी टुपोरी सारखे ते बसते, काही कामधंदा नाही, घरात त्यांचा मन लागत नाही, शिक्षण घ्यायचे नाही, रस्त्यावर बसून थर्ड क्लासगिरी करायचे, महिलांना बघायचे वाईट नजरेत, त्यांना सगळ्यांना उचला जरा, उचलून उचलून जरा स्वच्छ करण्याची कारवाई करा. साहेब आपण सगळ्यांनी सहकार्य करा. जे काही गैर मार्गाने काम करणारे लोक आहे त्यांना आमची सूचना, त्यांना आमची विनंती, त्यांच्या आम्हाला आमची सूचना, दम जे काही बघायचे ते बघू, परंतु ते पूर्वी काय केला, इतिहासमध्ये काय केला, मला काही देवाणघेवाण नाही आहे. आजपासून एक पण ते कायद्याचे उल्लंघन केला तर आम्ही अशा प्रकारचे कारवाई करू की त्यांचे 7 पुष्टला आठवण राहील. नंतर कोणी येऊन आम्हाला कळवू नका की हे करायचे, हे काही उद्रेक झाला. आम्ही परत एकदा आपले सर्व रामटेकडी परिसराचे चांगले नागरिकांचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो ज्यांनी हे मुद्दा हे केला. आणि.